हरि महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तम् आनन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं। परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं। तडिद्वाससं नीलमेघावभासं रमामन्दिरं सुन्दरं चित्प्रकाशं वरं त्विष्टिकाया समन्यस्तपादं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं। प्रमाणं भवाब्धेरिदं मामकानां नितम्बकराभ्यां धृतो येन तस्मात् विधातुर्वसत्ये धृतो नाभिकोशः परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्। स्फुरत्कौस्तुभालं कृतं कण्ठदेशे श्रियाजुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शान्तमीड्यं वरं लोकपालं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्। किरीटोज्ज्वलत्सर्वदिक्प्रान्तभागं सुरैरर्चितं दिव्यरत्नैरनर्घे त्रिभङ्गाकृतिबर्हमाल्यावतंसं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगम्। विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया गोपवेषं दधानं गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. अजं रुक्मिणी प्रसञ्जीवन्तं परं धाम कैवल्यमेकं तुरीयं प्रसन्नं प्रपन्नार्तिहं देवदेवं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. श्रीमूर्तीची थोडीशी ओळख करून देऊ. भगवान श्रीहरी विटेवरती उभे आहेत. देवांच्या पायाखाली वीट आहे. देवाच्या श्रीमूर्तीवर देवाच्या डाव्या पायाला, हा देवाचा डावा पाय आहे, डाव्या पायावरती इथे एक खूण आहे. खूण सगळ्यांना बऱ्यापैकी दिसेल. ही अशी एक खूण पंढरपुरामध्ये आहे. काकड्याच्या अभंगामध्ये एक चरण येतं, पंचप्राण आरत्या घेऊन या देवस्त्रिया येती, भावे ओवाळीती राही रखुमाईचा पती. अशा देवस्त्रियांमध्ये एक मुक्तकेसी नावाची दासी, स्वर्गस्थ स्त्री देवाच्या दर्शनाला आली होती आणि तिला अहंकार झाला होता की माझ्या इतकी सुकोमल कोणी नाही. आणि ज्यावेळेला ती दर्शनाला आणि आली आणि जसं आपण देवाच्या पायाला हात लावायला जातो तशी ती देवाच्या पायाला हात लावायला गेल्यावरती तिची तर्जनी तिची तर्जनी देवाच्या पायामध्ये, जसं लोण्याला बोट लावल्यावर लोणी लोण्यामध्ये बोट धसतं, तसं भगवंताच्या श्रीअंगामध्ये तिचं बोट धसलं आणि देव तिच्यापेक्षा जास्ती कोमल आहेत हे जास्ती सिद्ध झालं आणि तिचं गर्वहरण झालं. तर अशी ही एक गर्वहरण केलेली आणि उद्धार केलेली एक खूण म्हणजे मुक्तकेसी दासीच्या तर्जनीचा स्पर्श आहे, तिच्या बोटाचा झालेला स्पर्श आहे. भगवान समचरण उभे आहेत. या समचरणांचं वर्णन आदिगुरु शंकराचार्यांनी केलेलं आहे. सम आगत्य तिष्ठंतम आनंदकंदहा, हे समचरण म्हणजेच समसमान स्वरूपामध्ये सर्वांची वाट पाहणारे. तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये याचं पहिल्याच अभंगामध्ये वर्ण येतं वर्णन येतं, समचरण दृष्टी विटेवरी साजरी तिथे माझी हरिवृत्ती राहो.
भगवंताच्या पायामध्ये तोडे आहेत, हे देवाच्या पायातले तोडे आहेत. चरणी ब्रिदाचा तोडरू आणि असुरावरी काढीत असे. प्रभूच्या पायामध्ये हे तोडे हे त्याच्या ब्रिदावळीचं प्रतीक आहेत. ही पांडुरंगाची मूर्ती ही संपूर्णतः प्रतिकात्मक आणि रूपात्मक स्वरूपामध्ये आहे. प्रभूच्या दोन्ही पायांच्या मध्ये ही घुंगुरवाळी काठी आहे किंवा गाई गुरं राखायची ही काठी आहे प्रभूची. देवाने पितांबर नेसलेला आहे, कासे कसेला मनोहर, त्या पितांबराचा हा सोगा आहे, प्रभूच्या पितांबराचा हा सोगा आहे. प्रभूच्या कमरेला हा वासुदेवाचा कटदोरा किंवा करगोटा म्हटलं जातं. हा कडदोरा प्रभूच्या कमरेला आहे, बऱ्यापैकी सगळ्यांना दिसतोय. हा प्रभूच्या कमरेला कडदोरा आहे. त्याच्यानंतर देवाने कमरेवरती कटावरी हात जे धरलेले आहेत त्यांपैकी डाव्या हातामध्ये प्रभूच्या शंख आहे, जसं पंढरपुरामध्ये आहे तर हा शंख आहे. आणि उजव्या हातामध्ये उजवा हात थोडा उताणा परमेश्वराने ठेवलेला आहे आणि त्या उजव्या हातामध्ये कमळपुष्पाचा देठ धरलेला आहे. कमळपुष्प आणि शंख हे दोन्हीही मुळातच पांडुरंग हा भक्तांसाठी उभा राहिलेला आहे. भक्तांसाठी वाट पाहे उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उतावीळ. मी एका खूप सुंदर प्रवचनामध्ये ऐकलं होतं की ज्यावेळेला भक्त महाद्वारात उभा राहतो त्यावेळेला प्रभू शंखनाद करून, प्रभू स्वतः शंखनाद करून भक्ताचं स्वागत करतात. आणि भक्त ज्यावेळेला येतो त्यावेळेला प्रभूने सदैव स्वतःच्या हातामध्ये लीला कमळ धरलेला आहे. हातीचेनी लीळा कमळे पूजू तयाते. भक्त मला कधी भेटेल सांगता येत नाही, पण जेव्हा मला भक्त भेटेल त्यावेळेला मला भक्ताची पूजा करता यावी म्हणून देवाने धारण केलेलं हे त्याचं लीला कमळ आहे. देवाच्या सगळ्या लीला ह्या केवळ भक्तांसाठी असतात, हे प्रतीक आहे, रूपकात्मक आहे. त्याच्यानंतर नाभी, नाभी कमल आहे. नाभी कमलाचं वर्णन तर प्रत्येकाला माहिती आहे की भगवान श्रीहरीच्या नाभी कमलापासून ब्रह्मदेव उत्पन्न झाले आणि ब्रह्मदेवांपासून सगळ्या जगाची सृष्टी झाली. नाभी जन्म तुरानना जग हे वाखाणी मदना ते लेकरू तयाचे. तशी ही नाभी प्रभूची ज्याने सृष्टीकर्ता ब्रह्मदेवाला जन्म दिलेला आहे. या अनुषंगाने प्रभू स्वतःला मम योनिर महद्ब्रह्म असंही म्हणू शकतात. आणि या अनुषंगाने सगळ्या जग, सगळं जग हे देवाच्या नाभिकमलामध्ये, पुरुष सुक्तामध्ये वर्णन आलेले आहे, नाभ्या आसीद अंतरिक्ष, ज्याच्या नाभिकमलामध्ये संपूर्ण विश्व अंतरिक्ष व्यापलेला भरून राहिलेला आहे, असा परमात्म्याची ही नाभी. नाभ्याद आसीद अंतरिक्ष हा श्रीकृष्णोद्यौ समवर्तत पद्भ्याम भूमिर्दिश श्रोत्रात तथा लोकां अकल्पयन. हे भगवंताचं नाभिकमल आहे. इकडे अर्धांगिनी रुक्मिणीची जागा अशी दाखवली जाते. श्रीवत्सलांछन चिन्ह हे अशा स्वरूपाचं राहतं. आपल्या पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या मूर्तीवरती श्रीवत्सलांछन चिन्ह हे असं दाखवलेलं आहे आणि याच ठिकाणी दाखवलं जातं, म्हणून मी स्वतः इथेच लिहिलेलं आहे, अंकित केलेलं आहे मूर्ती बनवताना. पण भगवान श्रीहरीचं विष्णू पुराणामधलं जर वर्णन ऐकलं तर भगवंताच्या वक्षस्थळावरती म्हणजे छातीवरती इथे डाव्या बाजूला या ठिकाणी हे श्रीवत्सलांछन चिन्ह वामांगी वामांगी इथे असतं. आणि भगवंताच्या वक्षस्थळाचं वर्णन असं आहे की देवाच्या वक्षस्थळापासून धर्म जन्म घेतो. आणि या वक्षस्थळावरती एक आणखी गोष्ट म्हणजे ही लाथ आहे. भृगु नावाचे ऋषी होते, ब्रह्मर्षी, देवर्षी असे आणि सप्तर्षींपैकी एक ऋषी असलेले भृगु ऋषी होते. जगत कल्याणासाठी त्यांनी अनेक गोष्टी केल्या, त्यापैकी एक म्हणजे भृगु ऋषी. भृगु ऋषींना एक खूप मोठी जबाबदारी दिली होती की त्रिदेवांपैकी श्रेष्ठ कोण, तर त्रिदेवांपैकी श्रेष्ठ कोण ह्याचा न्यायनिवाडा करण्यासाठी ते प्रथमतः ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेव स्वतः ज्ञानी होते, त्यांना ज्ञानाचा अहंकार होता. शंकराकडे थोडं काही उणं झालं तर लगेचच राग येतो, त्यामुळे ते दोघंही नाही परीक्षेत उत्तीर्ण झाले. पण भगवान श्रीहरी त्यावेळेला क्षीरसागरामध्ये शयन करत होते आणि शयन अवस्थेमध्ये श्रीहरी असताना भृगुऋषींनी क्षीरसागरात प्रवेश केला आणि प्रभूच्या वक्षस्थळावरती जोरात लाथ मारली आणि इतक्या जोरात लाथ मारली की प्रभूचं अत्यंत कठोर असलेल्या वक्षस्थळावरती ती लाथ रुतली आणि प्रभूला जाग आली. जाग आल्यानंतर प्रभू म्हणतायत की आपल्यासारखे संत माझ्याकडे आले असताना सुद्धा मी झोपून राहिलो, माझा खूप मोठा अपराध झाला, माझ्या वक्षस्थळावर मोठमोठ्या असुरांच्या गदा चूर झाल्या, हे देवऋषे तुमच्या पायाला काही इजा तर झाली नाही ना, असं म्हणून ज्या वेळेला भगवान श्री विष्णूंनी भृगुऋषींचं आदरातिथ्य केलं त्यावेळेला भृगुऋषी गदगद झाले. अत्यंत सद्गदित कंठांनी त्यांनी म्हटलं की त्रिदेवांपैकी भगवान श्रीहरी विष्णू हे सर्वश्रेष्ठ आहेत आणि भगवान श्रीहरी श्रेष्ठ असल्याचं हे प्रतीक म्हणून ही भृगुपदचिन्ह आजही भगवान विष्णूंच्या वक्षस्थळावरती सदैव असतंच. वैकुंठापासून देव पाताळामध्ये बलीला दर्शन द्यायला जातात आणि सगळा विश्वही परब्रह्माने भरून राहिलेलं असलं तरी जेव्हा जेव्हा सगुण रूप धारण करतो तेव्हा तेव्हा विष्णूच्या सगुण रूपावरची जी चिन्ह की हा विष्णूच आहे हे सिद्ध होतं, ते या काही चिन्हांपैकी एक चिन्ह म्हणजे हे भृगुऋषींचं चिन्ह आहे. भृगुऋषींनी पदप्रहार केल्याचं हे चिन्ह आहे. आणि कौस्तुभमणी आहे. कौस्तुभमणी हा अत्यंत जड, इतका जड होता की समुद्र रत्न मंथनामध्ये जे चौदा रत्न उत्पन्न झाली होती त्यापैकी हा कौस्तुभमणी आहे. तो कोणालाही उचलता आला नाही. तसंच जड जीवांचं, पापी पतितांचं उद्धार हा कितीही मोठे अधिकारी असले तरी त्यांना करता येत नाही, पण देवाने ती ब्रिदावळी धारण केलेली आहे. देव सगळ्यांचा जडजीवांचा उद्धार करतात आणि त्याची ब्रिदावळी त्याचं रूपकात्मक म्हणून, त्याचं प्रतिकात्मक म्हणून प्रभूने हा कौस्तुभमणी कंठावरती धारण केलेला आहे. प्रभूला संत, ब्राह्मण आणि भक्त हे अत्यंत प्रिय आहेत, म्हणून वक्षस्थळावरती सव्य भाग म्हणजे उजव्या भागामध्ये आणि महत्त्व दिले जरा या ब्रिदावळीला. गो ब्राह्मण हिताय च जगत हिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. त्याची ब्रिदावळी म्हणजे भृगुपद चिन्ह. त्याची अर्धांगिनी असलेली लक्ष्मी ही वामांगी स्वरूपामध्ये आहे, पण जास्तीत जास्त महत्त्व हृदयापासून कंठापर्यंत आवृत्त जर काही होतं तर तो हा कौस्तुभमणी भगवंताच्या वक्षस्थळावरती आहे. हा व कौस्तुभमणी म्हणजे जडजीवांचं प्रतीक आहे. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले उद्धराया आले जन महादोषी उद्धराया आले जन जड जीवा. जड जीवांचा उद्धार करण्यासाठी देव संत रूपाने प्रगट होतो. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव आपणची देव होय गुरु पढिये देहभाव पुरवी वासना अंती ते आपणापाशी न्यावे. असं हे कौस्तुभमणी देवाच्या कंठावरती आहे. विष्णू पुराणामध्ये प्रभूचं जे वर्णन आलंय त्यानुसार प्रभूचा कंठ हा शंखासारखा आहे असं म्हटलं जातं, पण आपण शंखासारखा कंठ दाखवू शकत नाही. आणि प्रभूचा गंभीर नाद प्रगट होतो ज्यावेळेला प्रभू बोलतात, ज्यावेळेला प्रत्यक्ष भगवान बोलले असतील भगवद्गीता सांगत असताना, तो प्रत्यक्ष श्रीहरी अनुवादला, तो श्रीहरी जसा बोलला असेल तो शंखनादच असेल. त्याच्यानंतर भगवंताच्या कानामध्ये मकर कुंडल आहेत. ही दोन्ही मकर कुंडल आहेत. मकर कुंडल म्हणजे आपल्या मनाचं प्रतीक आहे. जसं मासा कधीच शांत बसत नाही, कधीच मासा शांत बसत नाही, तसं आपलं मन सुद्धा कधीही शांत बसत नाही, ते कधीही शांत स्थिर होत नाही. पण आपल्या कानांच्या द्वारे जर का आपण श्रीहरीचं स्मरण, श्रीहरीच्या लीला, श्रीहरीचे गुण ऐकले तर आपलं मन शांत होईल. याच्या प्रतिकात्मक आणि रूपकात्मक स्वरूपामध्ये मकर कुंडल ही कानामध्येच आहेत. मकर कुंडल ही काना अशा मत्स्याकार एक आपल्याकडं आभूषण असतं, त्यामध्ये मासोळी नावाचं असं आणि ते पायामध्ये घातलं जातं बघा. पण प्रभूने मकर कुंडल ही कानामध्ये धारण केलेली आहेत. ह्याचं हे प्रतिकात्मक आहे, रूपकात्मक आहे की तुमचं मन जर का तुम्ही कानांच्या द्वारे प्रभू श्रीहरीचे गुण लीला श्रवण केले तर तुमचं मनही शांत होईल. जसे की हे मत्स्याकार कुंडल त्याच्या कानामध्ये शांत झालेली आहेत. प्रभूच्या मुखकमलाचं वर्णन तुकाराम महाराज खूप गोड करतात. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी रुळे माळकंठी वैजयंती. पुरुष सुक्तामध्ये किती गोड वर्णन आहे त्याचं. चंद्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो अजायत, मुखाद इंद्रश्च अग्निश्च प्राणाद वायुर्जायत. की त्याच्या हां चंद्रमा मनसो जात, त्याच्या मनापासून चंद्र जन्म घेतो, तर चक्षो सूर्यो अजायत, भगवंताच्या नेत्रामधून सूर्य जन्म घेतो किंवा भगवंताच्या नेत्रांमध्ये सूर्य अवस्थित आहे असाही त्याचा अर्थ होतो. आणि सुंदर मुखाद इंद्रश्च अग्निश्च प्राणाद वायू, देवाच्या मुखामध्ये इंद्र अग्नींचा वास आहे किंवा तिथून ते जन्म घेतात असंही म्हटलेलं आहे. आणि वरती आहे ते हे शिवाकार मस्तक आहे. मस्तकी मुकुटा ते ठेविले की मुकुट मुकुटा मस्तक जाहले, असं वर्णन आहे आपल्या विश्वरूप दर्शनावरती माऊलींनी ज्या ओव्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये मुकुटाचा जिथे भाग विषय येतो तिथे माऊली म्हणतात मस्तकी मुकुटा ते ठेविले की मुकुट मुकुटा मस्तक झाले. इतकी एकरूपता आहे का, तर या मस्तकापासूनच हे शिवलिंग प्रभूच्या मस्तकावरती धारण होतं. प्रक्षाळ पूजेमध्ये श्री पांडुरंगाला जो अभिषेक होतो त्या पांडुरंगाच्या अभिषेकामध्ये पुरुषसूक्त विष्णुसूक्त तर गायली जातातच, पण मुख्यत्वे करून रुद्रगायन होतं. पांडुरंगाच्या पूजेमध्ये रुद्रगायन होतं. ही एकमेव अद्वितीय अशी हरिहरात्मक मूर्ती आहे. आणि पांडुरंग हे नाव विष्णूंचं नसून हे नाव शंकराचं आहे. पांडुरंग नावाचा संस्कृतमध्ये जर का आपण समानार्थी शब्द पाहिला तर कर्पूर गौर असा होतो आणि कर्पूर गौर हे शंकराचं नाव आहे. ते मराठीमध्ये पांडुरंग झालं आणि मस्तकावरती शिवाकार महादेव असल्यामुळं भगवान श्री हरीला श्री पांडुरंगाला पांडुरंग हे नाव प्राप्त झालेलं आहे. अशी ही श्रीमूर्ती माझ्या आवडीने आणि भक्तीने मी करायचा प्रयत्न केला आणि प्रभू माझ्या हाकेला उभे राहिलेत असं म्हणायला काही हरकत नाही.